वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नहर्त्या गजाननाचं स्मरण करून आपण बृहत्जातक या वराहमिहिरांच्या पुस्तकाचं वाचन करीत आहोत. आज तीळ संक्रांत आहे, आनंदाचा दिवस आहे. तिळाचा स्नेह आणि गुळाचा गोडवा प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वात समाविष्ट व्हावा आणि एकमेकाशी प्रेमाने, आनंदाने, सौजन्याने आणि सौख्याने सर्वांनी वागावं आणि राम महोत्सवाच्या निमित्ताने आपणही रामनगरी सारखीच आपली नगरी करण्याचा प्रयत्न करावा या सदिच्छा देऊन मी माझं वाचन सुरू करते. ग्रहाचा उच्च नीच विभाग यावर आपण वाचन करीत होतो. अज वृषभ मृगांगना कुलीरा झष वनिजौ च दिवाकरादि तुंगा दशाशिखी मनुयुक तिथींद्रियांश्चै स्त्री नवक विशंतिभिश्च ते स्तनीचः. पुष्पिताग्रा सूर्य मेष राशीमध्ये, चंद्र वृषभ राशीमध्ये, मंगळ मकर राशीमध्ये, बुध कन्या राशीमध्ये, गुरु कर्क राशीमध्ये, शुक्र मीन राशीमध्ये आणि शनी तुळा राशीमध्ये विशिष्ट अंशावर उच्चत्वाची परिसीमा गाठतो. अर्थात सूर्यादी सात ग्रह मेष, वृषभ, मकर आदी राशीमध्ये आपले उच्चत्व सिद्ध करतात. उक्त उच्च राशीमध्ये क्रमशः दहा, तीन, अठ्ठावीस, पंधरा, पाच, सत्तावीस आणि वीस अंशावर हे ग्रह परमोच्च होतात. पहिल्या दोन चरणामध्ये उच्च राशी त्यांच्या उच्च राशीपासून सातवी राशी जी येते त्या सातव्या राशीमध्ये त्याच अंशावर ते ग्रह नीच होतात. उदाहरणार्थ मेषेमध्ये दहा अंशावर उच्च होणारा रवी तुळेमध्ये दहा अंशावर नीच पावतो. वृषभेमध्ये तीन अंशावर उच्च होणारा चंद्र वृश्चिकेमध्ये तीन अंशापासून नीचत्वाच्या पातळीकडे झुकतो. मकरेमध्ये अठ्ठावीस अंशावर उच्च होणारा मंगळ हा मकरे समोरच्या कर्क राशीच्या अठ्ठावीस अंशापासून नीच अवस्थेमध्ये घुसतो आणि कन्या राशीमध्ये पंधरा अंशावर परमोच्च होणारा बुध हा मीनेच्या पंधरा अंशापासून नीचत्वाच्या मार्गाने वाटचाल करतो. तसेच कर्क राशीमध्ये पाच अंशावर परमोच्च होणारा गुरु हा कर्केच्या समोरच्या मकर राशीमध्ये पाच अंशापासून नीचत्वाची वस्त्र पांघरतो आणि मीनेमध्ये वीस अंशावर परमोच्च होणारा शुक्र हा मीनेच्या समोरच्या कन्या राशीमध्ये वीस अंशापासून पुन्हा खालच्या पातळीवरून नीचत्वाच्या मार्गाने वाटचाल करू लागतो. अर्थात प्रत्येक ग्रह ज्या राशीमध्ये ज्या अंशामध्ये उच्च होतो त्याच्या समोरच्या राशीमध्ये तितक्याच अंशावर तो नीच होतो. हे साधं गणित आहे. पहिल्या दोन चरणामध्ये राशीचा उल्लेख करून दिवाकराधी तुंगा असे म्हटलेले आहे. यावरूनही ध्वनित होते की राशीचा संपूर्ण भाग अर्थात सर्व राशीच उक्त प्रकाराने उच्च व नीच अशा अवस्थेमध्ये जाते. जसे सूर्य मेषेच्या काही अंशानंतर उच्च होतो आणि तुलाच्या तुलेमध्ये सर्वत्र तीस अंशामध्ये कुठेही राहिला तरी त्याला नीचच मानले जाते. त्यानंतर अंशांचा उल्लेख करण्याचे तात्पर्य हे आहे की अंश परम उच्च व परमनीच स्थानाचे निर्देशन करतात. फलितामध्ये जिथे उल्लेख न केलेला असेल तिथे उच्च नीचचे संपूर्ण राशी एवं त्या पूर्ण राशीचाच नीच किंवा उच्चत्वाच्या संदर्भात उल्लेख होतो. परमोच्च किंवा परमनीच भाग हा आपल्याला ज्योतिषांना, तज्ञ अभ्यासकांना अर्थ समजण्यासाठी उपयोगात येतो. अंकाच्या पासून असं द्योतित केलं जातं की मनु चौदा होते, म्हणून मनुयुग अर्थात चौदाचा जोडा म्हणजे अठ्ठावीस अंश प्राप्त होतात, जेथे मकर राशीमध्ये मंगळ उच्च होतो. याप्रमाणे शिखी अग्नीचा वाचक होण्यामुळे आहवनीय गार्हपत्य व दाक्षिणात्य त्रिविध अग्नीपासून तीन संख्या प्राप्त होती. नऊचा समूह नवक तथा त्रिनवक अर्थात नऊच्या त्रिगुण सत्तावीस अंश प्राप्त होतात. तरीही ग्रह आपल्या संपूर्ण उच्च राशीमध्ये चांगले फळ देतात, परंतु जसे जसे परम उच्चची बाजू ते गाठतात त्यावेळेला तसे तसे ही शुभता अधिकच परिपुष्ट होत जाते. तसेच परमोच्च भागापासून पुढे क्रमिक रूपाने घटत घटत जाते. अशा प्रकारे नीच राशीमध्ये सुद्धा अवस्था समजून घ्यायला हवी. भटोत्पलाने गार्गीच्या नावाने एक उद्धरण दिलेले आहे.
सर्वोच्च गौरविशीतांशु जनयताम नराधिपम उच्चस्तौ धनिनम ख्यातम स्वत्रिकोणगता वापी. गार्गीनं असं म्हटलंय असं भटोत्पल्लाने सांगितलं, पण हे भटोत्पल्लाचा श्लोक आहे. या श्लोकामध्ये सोच्च उच्च हे शब्द पृथकतया परमोच्च व संपूर्ण उच्च राशी परमोच्च रहित याचे बोधक आहे. या विषय विभागाला द्योतित केल्यानंतर आचार्याने पहिल्या प्रथम राशी सांगून त्यानंतर अंशाचे कथन केले आहे. ही स्थिती उच्च पासून अस्त अर्थात सातवी नीच राशीमध्ये सापडते. विवरणकाराने येथे स्पष्ट केलेले आहे की चरणामध्ये आज वृषभ, मृग, अंगणाव कुरी, कुलीर हे पाया पाच राशी सांगितल्या पासून आचार्यांचे मंतव्य आहे की परमोच्चगत पाच ग्रह जर मनुष्याच्या पत्रिकेमध्ये आले तर ते त्याला राजा बनवतात. तसेच त्यांचा प्रभाव दिव्य अर्थात अलौकिक होतो. याच्या याच्यामध्ये कमी उच्चगत राहण्या राहण्याचे तारतम्य आपण समजायला हवे. इथे असे सांगितलेले आहे की सुखिना प्रकृष्टा कार्या राजप्रतिरूपकाश्च राजाना एकद्वित्री चतुर्भिर्जायन्ते सोच्च गैरता परम दिव्या. अर्थात एक ग्रह उच्च व परमोच्चामध्ये असेल तो सुखी, दोन असतील तर उन्नत प्रकृष्ट कर्मात, तीन असेल तर राजतुल्य, चार उच्चगत ग्रह असतील तर राजा, तसेच पाच उच्चगत ग्रह असतील तर तो दैवी शक्तियुक्त पुरुष मानला जातो. अशा प्रकारे निष्कर निष्कर्षतः परमोच्च, सोच्च, वर्गोत्तम, मूलत्रिकोण, स्वक्षेत्र, मित्रक्षेत्र, शुभक्षेत्र या क्रमाने या ग्रहांचे उत्तरोत्तर कमी शुभ फलित समजायला हवे. परमोच्चामध्ये जितका तो शुभ, उच्चामध्ये थोडा कमी, मूलत्रिकोणामध्ये त्यापेक्षा कमी, शुभ क्षेत्रामध्ये साधारण आणि सर्वात कमी शुभ क्षेत्रामध्ये होतो. अशा प्रकारे परमनीच त्या पुढे निघाले तर क्रमिक वृद्धी शुभ फलामध्ये मानली जाते. यासाठी दुसरे या श्लोकामध्ये वर्गोत्तम नवमांश एवं मूल त्रिकोणाची व्यवस्था सांगितली जात आहे. वर्गोत्तम व मूल त्रिकोण वर्गोत्तमाश्चर गृहादिषु पूर्व मध्यपर्यंत शुभ फला नवभाग संज्ञा सिंहो वृषा प्रथम षष्ठ हयांग तौली कुंभ स्त्रीकोण भवा भवनानी भवंती सूर्या. चरगृहादि स्वभाव पर्यंत क्रमशः प्रथम मध्यम अंतिम नवमांश वर्गोत्तम संज्ञक होतात. अर्थात चर राशीमध्ये पहिला नवमांश वर्गोत्तम असतो, स्थिर राशीमध्ये पाचवा नवमांश वर्गोत्तम असतो, द्विस्वभाव राशीमध्ये अर्थात नवा नववा नवमांश वर्गोत्तम असतो. हे वर्गोत्तम नवमांश सर्वथा शुभ फल देतात. सिंह वृषभ मेष कन्या धनु तुला कुंभ या राशीमध्ये क्रमशः सूर्यादी ग्रहांची मूल त्रिकोण राशी येत राहते. आशय हा आहे की ज्या राशीमध्ये ग्रह स्थित असेल त्याच राशीमध्ये नवमांश कुंडलीमध्ये सुद्धा तो जर स्थित झाला आणि तर त्याला वर्गोत्तम म्हणून समजलं जातं. म्हणून मेष मध्ये मेष नवमांश, वृषभामध्ये वृषभ नवमांश, कुंभामध्ये कुंभ नवमांश आदी वर्गोत्तम होतात. हे मत सत्याचार्याने अशा प्रकारे स्पष्टपणे कथन केलेले आहे. चरभवनेष्वांदशाः स्थिरेषु मध्याद्विमूर्तिषु यथांत्याः तथांत्याया. आता वर्गोत्तम नवमांश होण्यामध्ये जर ग्रह उच्च गत होत असतील, त्यासमान उच्च फलद होत असतील, तर हे स्पष्ट होते की भटोत्पल वर्गासनी ग्रह. भटोत्पल्लाने एक आणखी बात सांगितलेली नाही आणि ती म्हणजे नवमांशामध्ये अशा प्रकारे वर्गोत्तम द्वादशांश सुद्धा शुभ असतात.
तर नवभाग संज्ञा सुशुभदा इत्युक्तत्वाद् द्वादशांशा शुभदा इति तर्कनीयम. मूल त्रिकोण राशी स्वराशीपेक्षा बलवान होते. मूल त्रिकोणाचा उल्लेख करते वेळेला सिंहोर्षा हे दोन राशीच्या मध्ये असलेले वेगवेगळे अशा प्रकारचे सूत्र आहे. प्रथम षष्टांग तौ तौली कुंभा हे सगळ्या राशीचे अलग समस्त पद येथे आचार्यांनी ठेवलेले आहे. आणि सूर्याबरोबर चंद्राचे एक लक्ष व मांगल्य पाच ग्रहांच्या दुसऱ्या दुःख निवारणार्थ नाही. यामध्ये सूर्य व चंद्रमाची बलवत्ता विशेष फलप्राप्ती होते व त्या दोनांचा फलादेश या विभागाला प्राधान्यता ते प्रगट केले जातात. मूल त्रिकोण राशीमध्ये काही राशी युगपत उच्च त्रिकोण व स्वगृहाच्या पण आहेत, तेव्हा त्यांच्यामध्ये अंशावर आधारित उच्च त्रिकोण स्वगृह विभाग सारावलीच्या अनुसार येथे सांगितला जात आहे. सूर्य सिंह राशीमध्ये मूल त्रिकोणी असतो, तो एक अंश वीस अंशापर्यंत एक ते वीस अंशापर्यंत असतो. मूल त्रिकोणी व पुढे स्वगृही होतो. चंद्रमा वृषभ राशीमध्ये तीन अंशापर्यंत उच्चगत होतो आणि त्यानंतर त्रिकोणी होतो. मंगळ शेष राशीमध्ये बारा अंशापर्यंत मूल त्रिकोणी व त्यानंतर स्वगृही होतो. बुध कन्या राशीमध्ये पंधरा अंशापर्यंत मूल त्रिकोणी व नंतर सोळा अंश वीस कलापर्यंत मूल त्रिकोणी होतो. बृहस्पती धनु आणि बृहस्पती म्हणजे गुरु धनु राशीमध्ये दहा अंशापर्यंत मूलत्रिकोणी व पुढे नवग्रही होतो. शुक्र तुला राशीमध्ये चार अंश पाच पंचेचाळीस अंशापर्यंत मूलत्रिकोणी राहतो व पुढे स्वक्षेत्री जातो. शनी कुंभ राशीमध्ये एक लाख वीस हजारापर्यंत कोणांतर्गत व योग्य त्या मार्गाने तो आपली वाटचाल करतो. त्यामुळे मूलत्रिकोण वाईट नाही, अनिष्ट नाही, परंतु हे कथन सांगत रंगत प्रतीत होत नाही. सारावलीमध्ये यवन मतानुसार व प्राय सर्वता उक्त विभाग प्राप्त होतो तेव्हा वराहमिहिराने हे विशदीकरण स्पष्ट केले आहे. तर अशा प्रकारे भटोत्पल्ल आणि त्याचे शिष्यवर्ग यांना अनुसरून त्याने इथे उच्च आणि नीच ग्रहांच्या राशी त्यांचे अंश सांगितलेले आहेत आणि त्यानुसार जे जे ग्रह आपल्या उच्च राशीमध्ये येतील ते फलिताची समृद्धता प्रदान करतात. द्वादश भावामध्ये काही लोक यांना अनित्य समजतात. द्वादश भावामध्ये भुक्त नामाने तत्तत् भाव भावाच्या विचारणीय विषयाचा संकेत करून भावकारकत्व अर्थात भावाचे विचारणीय नियमांचा विभाग सांगितला जातो. होरादय शब्द त्यामध्ये होरा अर्थात उदय लग्न व प्रथमोल्लेख करून जन्म किंवा प्रश्न समयाची प्रामाणिक तर द्वादश भावामध्ये उक्त भावातील विचारणीय विषयांचे संकेत भाव कारकत्व अर्थात विचारणीय विषयांचे विभाग त्याचे प्रामाणिक फलादेशानुसार येथे उद्धृत केलेले आहे. याशिवाय लग्नाच्या अष्टमापर्यंत एक पदामध्ये समास करून तो विचारणीय आणि संबंधित भावामध्ये उल्लेखनीय आहे. तर या उच्च ग्रहांच्या आणि उच्च अंशापर्यंत पोहोचलेल्या ग्रहांच्या विशिष्ट अशा प्रकारच्या माहितीने आज आपलं फलिताचं एक दालन समृद्ध झालेलं आहे आणि त्यानुसार आपल्याला ग्रहांची उच्च नीचता, पराकोटीची असलेली दुरावस्था आणि परमोच्च अवस्थेतील अत्यंत श्रेष्ठता अनुभवायला येते व त्यामुळेच हे विश्व बृहत् जातक हे पुस्तक अत्यंत महत्वाचे आहे आणि दिल्लीहून ते मागवून घेऊ शकता. पुस्तक असल्यानंतर आपल्या वाचनात खूप फरक पडतो आणि आपण एक श्रेष्ठ प्रतीचे कारागीर म्हणून सिद्ध होतो. तर आज पावले सरांनी या मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर वेदचक्षूवर पुस्तक वाचण्याची परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचे मनोमन आभार मानून मी आजच्या माझ्या या वाचनाला आजच्या पुरता पूर्णविराम देते आहे. तर सर्वांना पुन्हा संक्रांतीच्या शुभेच्छा. स्नेह, प्रेम, आनंद वृद्धिंगत व्हावा, रागदोष विलय पावावा आणि आपण सर्वांनी एकाच देवाची लेकरं असं समजून हातात हात घालून विकासाचं शिखर गाठावं, एवढी सदिच्छा अभिव्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.